अतिग्रेत बिबट्याचा धुमाकूळ, 25 कोंबड्या फस्त, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे गावात बिबट्यानं शेतकऱ्यांच्या कोंबड्यांवर हल्ला चढवलाय. विजय शामराव गोंधळी या शेतकऱ्यांचं रामलिंग डोंगराच्या बाजूला लहान शेड असून तिथे त्यांच्या गावठी कोंबड्या पाळल्या होत्या. त्यापैकी तब्बल 25 कोंबड्यांचा बळी केला असून अंदाजे 10,000 रुपयांचं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी सहकाऱ्यांसह जागेची पाहणी केली. त्यात बिबट्याच्या पावलांचे ठसे तपासले असून परिसरात त्याचा वावर असल्याचं स्पष्ट केलंय. पुढील तपासणीसाठी ड्रोनच्या साहाय्यानं शोधमोहीम राबवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. सध्या शेतकऱ्यांकडून सोयाबीन व भुईमुगाची काढणी सुरू आहे. अशावेळी परिसरात बिबट्याचा वावर असल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेले काही दिवस हा बिबट्या डोंगर परिसरात फिरत असल्याचं शेतकरी सांगत असून त्याला सुरक्षितरित्या पकडून नैसर्गिक अधिवासात सोडावं अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.